Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि उद्या चारवीला जायचं आहे ट्रिपला. तर ट्रिपमध्ये तिला काय द्यावं म्हणून मग मी तिच्यासाठी बनवणार आहेत पौष्टिक अशा बीटाच्या पुऱ्या. तर ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. रेसिपी कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तर चला सुरुवात करूयात. पुऱ्यांमध्ये टाकण्यासाठी मी 1 चमचा घेतलेला आहे जिरा, 1 चमचा घेतलेला आहे ओवा आणि साधारण 30 ते 35 मी घेतलेले आहेत काली मिरी. तर हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची जाडसर अशी पूड तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने इथे पूड तयार करून घेतलेले आहे. बीटाच्या पुऱ्या करण्यासाठी इथे मी एक बीट घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता आपण आहे ना त्याची वरची जी साल आहे तर ती काढून घेऊयात. आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना बीटाचे फायदे माहीत आहेत, कारण बीटामध्ये folic acid, magnesium, phosphorus, calcium हे गुणधर्म आहेत आणि बीटांमुळे केसांची वाढ होते, रक्त शुद्ध होतं, तसंच बीटामुळे वजन देखील आटोक्यात राहते. आणि बीटामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असल्याने आपण लहान मुलांना आवर्जून बीट खायला द्यायला हवं किंवा बीटाचा रस तरी करून द्यायला हवा, परंतु मुलांना बरेचदा आवडत नाही. म्हणून मग अशा प्रकारे एखाद्या पदार्थामध्ये बीटाचा वापर करून मुलांना दिला तर तो फायद्याचाच ठरतो. तर इथे मी चारवीसाठी बीटाच्या पुऱ्या करून देत आहे, कारण ती उद्या ट्रिपला चाललेली आहे त्यासाठी. बीटाची सर्व साल काढून झाल्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुकड्यांऐवजी त्याला किसून देखील घेऊ शकता आणि त्याचे तुकडे किंवा किस तर आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तुकडे टाकून घेऊयात आणि बारीक असं आपण हे वाटून घेऊयात. इथे बीटाची पेस्ट होण्यासाठी मी 1-2 टेबलस्पून पाणी यामध्ये घातलं आणि त्यानंतर याची पेस्ट तयार केलेली आहे. जर यामध्ये छोटे छोटे तुकडे असतील तर ते फक्त आपल्याला बाजूला करायचे आहेत अशा प्रकारे. तर ते आपण काढून घ्यायचे आहेत आणि फक्त अशी याची फाईन जी पेस्ट आहे तर तीच आपल्याला वापरायची आहे. ते अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. या कपाने मोजलं तर साधारण 3.5 कप मैदा भरलेला आहे. तर आता यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ, त्यानंतर आपण ओवा, जिरे आणि मिरी जे आपण बारीक करून घेतले तर ते टाकून घेऊयात यामध्ये. सध्या थंडी सुरू आहे तर इथे तेल घेतलेले आहेत मी 2 टेबलस्पून, तर ते देखील यामध्ये घालून घेऊयात. आता हे सर्व कोरडे पदार्थ एकजीव करून घेऊयात पिठामध्ये. पुऱ्या छान अशा खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये एक आपण असा पदार्थ घालणार आहोत की ज्याने पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतील. तर साधारण 2 टेबलस्पून मी इथे कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. तो देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये जो मेन पदार्थ आपण आता घालणार आहोत तर तो म्हणजे बीट. तर इथे बीट जो मी मिक्सरला बारीक करून घेतला आहे तर तो सर्व यामध्ये घालून घेते आणि पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. मैद्याचा आपल्याला घट्ट असा गोळा तयार करायचा आहे, तर त्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी टाकून एक घट्ट असा गोळा तयार करून घेऊयात. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकलेलं आहे तर तो यामध्ये थोडं टाकून घेऊयात आणि एकजीव करून घेऊयात पीठ. आपला घट्टसर इथे पीठ तयार करून झालेलं आहे, तर त्यावर आपण थोडं तेल घालून घेऊयात आणि पुन्हा त्याला एकजीव करून घेऊयात. पीठ आता आपलं इथे व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे तेलामध्ये देखील. तर आता आपण याच्या लगेचच पुऱ्या तयार करायला घेऊयात. तर यातील आपल्याला चपाती एवढा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे. आता इथे आपण चपाती लाटून घेऊयात. तर आपल्याला जेवढी पातळ लाटता येईल तर तेवढी आपल्याला इथे पातळ लाटून घ्यायची आहे चपाती. इथे आपली चपाती लाटून झालेली आहे, तर बघू शकता किती पातळ मी लाटलेली आहे. तर आता आपण यावरती आहे ना चमच्याने अशा पद्धतीने डॉट डॉट देऊन घेऊयात, म्हणजे जेणेकरून आपली जी पुरी आहे तर ती फुगून नरम होऊ नये यासाठी.
त्यानंतर माझ्याकडे एक छोटी डब्बी आहे, तर मी याचा गोल शेपमध्ये यांना कट करून घेणार आहे. तर इथे तुम्ही शंकरपाळीचा देखील आकार देऊ शकता. एका बाजूला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तर आपण लगेचच या पुऱ्या तळून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीच्या देखील मी पुऱ्या करून घेणार आहे. तर सुरुवातीला आपण 2-3 चपात्यांच्या पुऱ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर तळायच्या. पुन्हा तसंच 2-3 चपात्या लाटायच्या, पुन्हा पुऱ्या तळून घ्यायच्या. एकटं असल्यानंतर अशाच पद्धतीने काम करावं लागतं. जर जोड कोणी असेल तुम्हाला तर मग तुम्ही एका बाजूला लाटू शकता, एका बाजूला तळू देखील शकता. तेल आता इथे आपला छानपैकी गरम झालेलं आहे, तर आपण चेक करूयात. तर पीठ वर आलं तर व्यवस्थित आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. मध्यम आचेवरती आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. तर मी आता इथे पुरी सोडून घेते. पुऱ्यावरती आल्यानंतर आपण त्याला आता उलट्या करून घेऊयात. छान असा याचा गुलाबी रंग आलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. पुऱ्या इथे आपल्या फ्राय करून झालेल्या आहेत, तर आपण काढून घेऊयात. आवाज ऐकू शकता तुम्ही याचा, बघा. अशाच पद्धतीने बाकीच्या देखील मी पुऱ्या करून घेते. नुकतंच माझ्या पुऱ्या करून झालेल्या आहेत आणि इथे ओवी उभी आहे, तर ओवीला देखील पुऱ्या आवडलेल्या आहेत. आणि प्रवासामध्ये लहान मुलांना दुसरं काय देण्यापेक्षा घरीच बनवलेलं दिलेलं नेहमी चांगलंच. आणि बीट तसं पण मुलं सहसा खात नाहीत, तर पुऱ्यांमार्फत जर असं बीट दिलं तर नक्कीच चांगलं आहे ते. आणि इथे ओवीला तर आवडलीच आहे रेसिपी, तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.